स्फुरद या घटकाच्या कमतरतेची लक्षणे. 1. वेलीच्या शेंड्याची व मुळांची वाढ खुंटते. 2. वेलीची पाने लहान राहतात व त्यावर लाल रंगाचे डाग दिसतात. 3. पानाचे देठ व काडीही लालसर होते. 4. पानाच्या शिरा काही प्रमाणात निळसर दिसतात तर पानांच्या कडाखाल बाजूस वळतात. 5. फळधारणेचे प्रमाणात घट होते. खालील प्रकारच्या जमिनीत स्फुरदची कमतरता जास्त प्रमाणात आढळते. 1. चुनखडीयुक्त जमीन. 2. जास्त काळ पाणी धरून ठेवणारी जमीन. खालील कारणामुळे स्फुरदाची कमतरता आढळून येते. 1. जमिनीत जास्त काळ ओलावा राहणे. 2. कमी तापमानामुळे वेलींना स्फुरद घटक घेता येत नाही. 3. स्फुरदाचे कॅल्शियमबरोबर क्रिया होऊन कॅल्शियम फॉस्फेट तयार होते. वेलींना स्फुरद घेता येत नाही. स्फुरदाची कमतरता दूर करण्यासाठी खालील उपाययोजना करता येईल. 1. जमिनीमध्ये भरपूर प्रमाणात शेणखताचा वापर करावा. त्यामुळे जमिनीतील सूक्ष्म जीवाणूंची संख्या वाढते व स्फुरद उपलब्धतेचे प्रमाण वाढते. 2. सुपर फॉस्फेट किंवा डायमोनियम फॉस्फेट खताचा वापर करावा. 3. फवारणीद्वारे फॉस्फॉरिक ॲसिडचा उपयोगही काही बागायतदार अलिका मोठ्या प्रमाणात करतात व त्याचे परिणामही चांगले असल्याचे आढळून आले आहे.